हे खूप जुना मंदिर आहे. माझ्या आईच्या चार पाच पिढी जुनं, त्याच्या पण जुना रामेश्वर मंदिर, आमचं कुलदेवताचं. हे बघा, खूप जुना मंदिर आहे. हे बघा तुळस केवढी मोठी चालली, आता खाली उतरतंय. हे बघा ही तुळस किती मोठी आहे त्या टायमाची. तीन चार पिढी म्हणजे झालं काय, च्या तीन चार चार पाच पिढी जुना माझ्या आईच्या. माझ्या आईचं वया सिक्स्टीच्या आसपास. या आजूबाजूचा परिसर बघा, बांधकाम, या आजूबाजूचा परिसर रामेश्वर मंदिराचा. हे बघा, भूतूत चाललोय. आतमध्ये गावकर आहेत. हे बघा, खूप जुनं आहे ते, लाकडे कशी त्या टायमाची डिझाईन वगैरे, लाकडामध्ये डिझाईन. हे बघा, <laughs> हे बघा आमचे गावकार. हां हां नाही, नाव फक्त सांग तुझं. हे यशवंत लिंगायत यांचं यांचा मुलगा कुलदीप आता पूजा करत आहे. त्यांच्या आजोबांचं नाव, कुलदीपच्या आजोबांचं नाव राजाराम ना. खूप खूप जुनं मंदिर आहे, पाचशे वर्ष पण त्याच्या पण पुढे. हे खूप जुनं मंदिर आहे रामेश्वराचं. आमचं पण कुळदैवत आहे रामेश्वर. आमचं मालवणला आहे मंदिर आहे रामेश्वराचं. हे बघा पूजा करतोय कुलदीप. आज बाबा नाही ले. गणेश गणेशची मूर्ती बघा कसे कोरीवकाम आहे दगडामध्ये. ह्याला काय म्हणतात? पाषाण ना? हां, पाषाणाचं दगड देवाचा. हे बघा आतलं गाभार आहे. हे बघा शिवलिंग. आतमध्ये जायला आम्हाला परवानगी नाही आहे, गावकरच जाऊ शकतो है ना. माझे महाकाल महादेवा, जय रामेश्वर देवा, ओम नमः शिवाय. देवगड तालुक्यामध्ये जिल्हा सिंधुदुर्ग, गाव तिर्लोट या गावामध्ये लिंगायत गुरव इकडे मंदिर आहे. हे बघा नंदी नंदी देवाचं दर्शन करूया. हे बघा नक्षीकाम केलं आहे. जरूर भेट द्या मंदिराला. तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग, गाव तिर्लोट, लिंगायत गुरव हे गावकऱ्यांचं नाव. आजूबाजूचा परिसर. ही इकडे शाळा, तिर्लोट माध्यमिक शाळा. जरूर भेट द्या सगळ्यांनी आमच्या तिर्लोट गावात.